पावसासंदर्भात बातमी ती म्हणजे मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात गुरुवारी शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, कारण मुसळधार पावसाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत घोषणा केली आहे. बुधवारीच मुंबई महानगर क्षेत्रात जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. तर मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये बुधवारी संध्याकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं हवामान खात्याने गुरुवारी सकाळपर्यंत रेड अलर्ट जाहीर केल्यामुळे मुंबई महानगरपालिकेने गुरुवारी सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. परतीच्या पावसाने बुधवारी मुंबई शहर आणि उपनगराला चांगलाच तडाखा बसलाय. संध्याकाळपासून अंधारून आल्यानंतर पावसाला सुरुवात झाली आणि पावसाचा जोरही चांगलाच वाढलेला पाहायला मिळाला. आणि मुंबईत महापालिका प्रशासनानं एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे. भारतीय हवामान विभागाने मुंबई महानगराला 26 सप्टेंबर 2024 म्हणजेच आज सकाळी 8:30 पर्यंत अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता मुंबईतील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, पुणे आणि पालघर जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पुणे जिल्हा प्रशासनाने तेथील शाळांनाही सुट्टी जाहीर केली आहे. तसेच मुंबई महानगरपालिकेनेही पालिका परिसरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे आज सर्व शाळा बंद असतील, कारण मुसळधार पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आणि पुण्यात सुद्धा गुरुवारी म्हणजेच आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. तर मुंबई महानगर क्षेत्रात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये बुधवारी संध्याकाळी सुरू झालेल्या मुसळधार पावसानं हवामान खात्याने गुरुवारी सकाळपर्यंत रेड अलर्ट जाहीर केल्यामुळे मुंबई महानगरपालिकेने गुरुवारी सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. परतीच्या पावसानं बुधवारी मुंबई शहर आणि उपनगराला चांगलाच तडाखा बसलाय. संध्याकाळपासून अंधारून आल्यानंतर पावसाला सुरुवात झाली आणि पावसाचाही जोर चांगलाच वाढलेला पाहायला मिळालेला होता. रस्त्यावर पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळालं होतं. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जे विविध विभागातून जोडले गेलेले आहेत. पुण्यातून अजिंक्य धायगुडे हे जोडले गेलेले आहेत, तर मुंबईतून मनोज दयाळकर हे जोडले गेलेले आहेत. मुंबईमध्ये येते मनोज, खरं तर मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सुद्धा गुरुवारी शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. बुधवारी मुसळधार पाऊस मुंबईत बरसला आणि याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती, मुंबईत आता कशा प्रकारे पावसाचा जोर आहे?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर काल रात्री मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ हा घातलेला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास हा नागरिकांना काल सहन करावा लागला आणि आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाली आणि घरोघरी पाणी देखील साचलं गेलं आणि यामुळे मोठा त्रास हा नागरिकांना झाला. आणि आज देखील हवामान खात्याकडून आपण बघितलं पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर कालच्या पावसामुळे सगळ्या शाळांना आज सुट्टी देण्यात आलेली आहे.
जी
त्यामध्ये आपण बघितलं तर मुंबई, मुंबई उपनगर आणि पालघर जिल्ह्यातील शाळांना सुट्टीही देण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर सरकार आणि पालिकेकडून नागरिकांना काही काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
जी जी जी
कारण की आपण बघितलं तर काल मोठ्या प्रमाणात पाऊस हे पडले आणि त्यामुळे मोठा त्रास हा नागरिकांना सहन करण्यात.
जी जी मनोज, पुण्याकडे जाऊया. पुण्यात अजिंक्य धायगुडे हे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्याची काय परिस्थिती आहे?
हो, नक्कीच गेल्या 2 दिवसापासून पुणे शहराला जोरदार पावसाने झोडपले. आज देखील पुणे आणि पिंपरी चिंचवड भागात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसेल असा एक अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आणि खरं तर जिल्हा प्रशासनाकडून रात्री उशिरा पुण्यातील आणि पिंपरी चिंचवड भागातील शाळा उशिरा भरतील असा, सॉरी सुट्टी राहील असा एक आदेश काढण्यात आला, परंतु 11:30च्या दरम्यान हा सगळा आदेश काढण्यात आला. त्यामुळे सकाळी लवकर भरणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये विद्यार्थी आल्याचं पाहायला मिळते. खरं तर आपण जय महाराष्ट्राने संपर्क केला असता सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेत विद्यार्थी आले आहेत, परंतु शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांना समजतंय की आज शाळांना सुट्टी जाहीर केली, त्यानंतर विद्यार्थी आपापल्या घरी जात आहेत.
जी
परंतु पुणे आणि पिंपरी चिंचवड भागात आज मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आल्यानंतर शाळांना देखील जिल्हा प्रशासनाने सुट्टी दिलेली आहे.
जी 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 खरं तर अजिंक्य, पुण्यामध्ये खडकवासला धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला होता. आता तिथली परिस्थिती काय आहे, काय सतर्कता बाळगली जातीये?
हो नक्की, सलग 2 दिवस धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडल्यामुळे खडकवासला धरण क्षेत्रातून मुठा नदी पात्रात विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. रात्री देखील हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. आता पण हा विसर्ग जो आहे तो 11,000 पेक्षा अधिक विसर्ग असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि काळजी घ्या, नदी पात्रात उतरू नका आणि जर पाऊस आज देखील जास्त बरसला तर हा विसर्ग पुढे वाढवण्यात येईल असा देखील अंदाज वर्तवण्यात येतोय.
जी जी
पाहावं लागेल, परंतु नदीकाठच्या नागरिकांना हा सतर्कतेचा इशारा कालपासूनच जिल्हा प्रशासनाकडून दिला जातोय.
जी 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 मनोज, तुमच्याकडे येते. आता सध्या मुंबई महानगरपालिकेने कोणकोणतं पाऊल उचललेलं आहे, कारण आता मुसळधार पावसाचा इशारा अद्यापही मुंबईला देण्यात आलेला आहे, अंदाज व्यक्त करण्यात येतोय. महानगरपालिकेकडून काय सतर्कता बाळगली जातीये?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं महानगरपालिकेकडून सतर्कतेचा इशारा हा नागरिकांना देण्यात आलेला आहे. आपण बघितलं ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरतं आणि पंप देखील उभी करण्यात आलेली आहेत, पण काही ठिकाणी पंप हे बंद करण्याचे पंप देखील पालिकेकडून आता सुरू करण्यात येत आहेत. आणि आपण बघितलं तर जी नद्या आहेत, आपण बघितलं समुद्र आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण बघितलं तर जे महानगरपालिकेचे अधिकारी त्यांना आपण बघितलं तर त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले. काही नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये पावसामध्ये समुद्र ठिकाणी जात असतात मजा करण्यासाठी आणि त्या ठिकाणी काहीतरी हानी होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण बघितलं तर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर पालिकेकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे, सुरक्षितता पाळा आणि आपण काही काम असेल तरच घराबाहेर पडा असं देखील पालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी
तसंच आपण बघितलं सर्व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, पण रात्री काल पत्रक उशिरा जाहीर झाल्यामुळे काही विद्यार्थी हे शाळेमध्ये देखील दाखल झालेले आहेत, पण शाळेंना सुट्टी असल्यामुळे आपण बघितलं तर सर्व विद्यार्थी ते शाळेत जायला म्हणजे घरी जायला परतत आहेत.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद दोन्ही प्रतिनिधींना दिलेल्या माहिती संदर्भात.